नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Nitin Godse, agronomist, Kan Biosys private limited, Pune. तर आज आपण कळस कृषी व डेअरी प्रदर्शन अ, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील आपल्या कॅन बायोसिसच्या कांद्याच्या पीक प्रात्यक्षिक प्लॉटवरती आलेलो आहे. तर अ, आपल्या समेत एक शेतकरी आहेत, तर अ, त्यांनी आपली कॅन बायोसिसची जी बरीच उत्पादने वापरली आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की कुठली कुठली उत्पादने त्यांनी त्यांच्या कोणकोणत्या पिकासाठी वापरलेली आहेत आणि त्यांना कशा प्रकारे रिझल्ट भेटलेले आहेत. तर आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊयात. तुमची ओळख करून द्या दादा.
नमस्कार, अ, मी अमोल गोरख चव्हाणके. मी सिन्नर तालुक्यातला आहे. कीर्तांगळी माझं गाव आहे आणि वडांगळी माझा बेल्ट आहे शेतीचा.
हां.
तर कॅन बायोसिसमध्ये मी तीन वर्षापासून काम करतोय, म्हणजे वापरतोय माझ्या शेतीसाठी कॅन बायोसिसचे प्रत्येक. मी सुरुवातीला आपलं जे कांदा रोप राहतं, लाल कांदा असो किंवा उन्हाळा कांदा असो, त्या कांद्यासाठी मी मिलॅस्टीन हा त्यांचा जो प्रॉडक्ट आहे तो वापरला आणि मला खूप छान असे रिझल्ट, म्हणजे अक्षरशः ल- नैसर्गिक अ, ज्या हानी चालू आहे सध्या पावसाचं रेग्युलर जे कधी पण जास्त पाऊस कधी कमी पाऊस, त्या पावसाच्या हि- हिशोबाने सुद्धा मी मिलॅस्टीनचा वापर केला आणि इतका छान रिझल्ट आला ते- आणि म्हणजे अक्षरशः लोकांचे रोपं राहिले नाही. नंतर लोकांना म्हणजे आता कांद्याची आत्ता लागवडी चालू आहे.
हम्म.
माझे कांदा एक महिन्याचा झाला आहे, उन्हाळा कांदा. म्हणजे हे कशामुळं झालं, माझं रोप वाचल्यामुळं. त्याच्यामुळं मी जे मिलास्टीन हा माझा आवडता प्रॉडक्ट झाला डायरेक्ट तीन वर्षापासून. म्हणजे दरवर्षी माझ्या कांद्याचं रोप जर वाचवीत असेल तर मिलास्टीनच वाचवीत, असं माझं एक अ, स- धारणा झाली.
ओके.
आणि मी प्रत्येक स्प्रेमध्ये मी मिलास्टीनचा वापर करतो. कॉपर आणि सल्फरचा अं, ज्याच्यामध्ये घटक नाही त्या त्याच्या प्रत्येक अ, बुरशीनाशकात आणि कीटकनाशकात मी मिलास्टीन वापरतो, ते सर्व याच्यात चालतं.
अ, इतर कुठले प्रोडक्ट वापरतात?
आणि त्याच्यानंतर मी काय केलं मग यावर्षी अ, क- क- टोमॅटोला वापरलं त्यांचं हे ताबाजी स्पीड कंपोस्ट आणि टी बी थ्री हे त्यांचं किट येतं एक आपल्या रासायनिक खतांमध्ये मिक्स करायला, आणि ते ऑर्गेनिक असल्यामुळं मी माझं त्याच्यावर चांगली धारणा मी आणि पहिल्यांदा वापरलं, मला रिझल्ट चांगले आले. मी लाल कांद्याला पण वापरलं, लाल कांदा पण माझा एकदम खतरनाक रिझल्ट आला आहे त्याला. आणि मी आता एक महिन्यापूर्वी अ, उन्हाळा कांद्याला पण ते वापरलं, त्याचा पण मला रिझल्ट आला. म्हणजे डोळ्याने रिझल्ट मला दिसले, त्याच्यामुळं आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो. शेतकऱ्यांचं काय राहतं, प्रत्येक कंपनी त्याच्या त्याच्या हिशोबाने मार्केटिंग करीत राहते. शेतकरी त्या त्यांच्या त्या मार्केटिंगला किंवा त्यांच्या पॅकिंगला भाळतो, अक्षरशः प्रत्यक्षात तो रिझल्टच पाहत नाही. पण म- माझं म्हणणं काय आहे, शेतकऱ्यांनी प्रत्यक्षात रिझल्ट पाहिले पाहिजे कोणत्या कंपनीचे काय, तरच ते प्रॉडक्ट कंटिन्यू केले पाहिजे.
ओके, तर क्या
म्हणजे can can biosys ही कंपनी कसं आहे, मल्टीनॅशनल आहे आणि त्यांचं काम पण चांगलं आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी त्याचा विचार करावा आणि वापरावं.
ओके, धन्यवाद.